आपला अळ्यांचा जो उपास आहे तो प्रॉपरली या पद्धतीने बसलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सर्व अळ्या आपल्या प्रॉपरली त्यांची साईज झाल्यानंतर पूर्णपणे प्रॉपरली बसलेला आहे. त्यानंतर आपण यावरती चुन्याची धुरळणी करणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. आज आपल्याला अळ्या पूर्णपणे तिसऱ्या उपासावर बसलेल्या आहे आणि आपण जे डस्टिंग मशीन आणलेलं आहे त्या मशीन आपण चुना मारून घेणार आहे. तर मशीनचं या पाठीमागच्या बाजूला या इथे याची बॅटरी असते, ही बॅटरी आपल्याला काम झाल्यानंतर काढता पण येते आणि शक्यतो काढूनच घ्यायचा काम झाल्यानंतर. त्यानंतर या पद्धतीने आपलं मशीन आहे, त्यामध्ये आपण चुना टाका टाकून घ्यायचा आहे.
मशीनमध्ये आपल्याला या पद्धतीने चार्जर पण भेटतंय मशीन चार्जिंग करण्यासाठी. तर अशा पद्धतीने जर आपण चुन्याची धुरळणी केली तर योग्य प्रमाणात कमी वेळेत <coughs> आणि बेडच्या खालीपर्यंत चुन्या <coughs> चुना विजेता हे जात असतं. तर बेडमध्ये बुरशी वगैरे होत नाही. आपण जे विजेता चुना मारतो हाताने ती वरच्या वर पडते. यातला ब्लोरिंग सिस्टीम असल्यामुळे हे पूर्णपणे बेडच्या खालीपर्यंत जाते. तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आजच आपलं मशीन बुक करा आणि एक दोन तीन दिवसात मध्ये आपलं मशीन घरपोच आपल्याला भेटून जाईल. तर चला, धन्यवाद.